कळलं तर चला सगळे सोबत म्हणूया.
अग ग ग विंचू चावला देवा रे देवा विंचू चावला, काय मी करू विंचू चावला, मराठी भाषेचा विंचू चावला, अभिजात भाषेचा विंचू चावला, राज्यभाषेचा विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला.
अगं पण या विंचवाला काही उतारा हवाय की नको?
हो की, आहे ना. या विंचवाला उतारा, मराठी भाषेचा वापर करा, स्वाक्षरी ही मराठीतच करा. काय गड्यांनो?
हो हो हो, नक्कीच.
तेव्हाच होईल तुमचा आमचा साऱ्यांचा उद्धार खरा.
अग ग ग विंचू चावला देवा रे देवा विंचू चावला, काय मी करू विंचू चावला, मराठी भाषेचा विंचू चावला, अभिजात भाषेचा विंचू चावला, राज्यभाषेचा विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला हो.
वा वा आणि वा. अगदी एवढ्या कमी शब्दामध्ये खरं तर वर्णन करण्यासारखं नाही आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजे. इथे समोर बसलेल्या पथनाट्याचा त्यांचा विषय होता की मराठी भाषा अभिजात कशी. अतिशय उत्तमरित्या, अतिशय उत्कृष्ट असं संत पंत आणि तंत काव्याची परंपरा अतिशय सुरेख शब्दामध्ये, अतिशय सुरेख गाणी, अभंग, ओव्या यांच्या माध्यमातून या विद्यार्थिनींनी सादर केली. इथे समोर बसलेल्या विद्यार्थ्यांना अभिजात मराठी भाषा म्हणजे काय हे कळले असेलच. कळले का असं गृहीत धरू मी? या विद्यार्थिनींना इथेच न थांबता नागपुरातील जास्तीत जास्त शाळांमध्ये जाऊन हे पथनाट्य सादर करून या चळवळीत सहभागी होऊन सगळ्यांना मराठी भाषेची नांगी यांनी मारावी असं मला वाटतं. तुम्हाला वाटतंय का तसंच? आता आपण आपल्या